आणि गॅस आहे ना कमीच ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा. आणि एकसारखं आहे ना जोपर्यंत ते सेट होत नाही तोपर्यंत आहे ना त्याला ना हलवायचं नाही, नाहीतर कसं ते एकमेकांना ना ते चिक. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये काय बनणार आहे ते पाहणार आहोत. आज किचनमध्ये आहे ना मी नाश्त्याचाच प्रकार बनवणार आहे. कच्च्या बटाट्यापासून आहे ना मी मंचुरियन बनवणार आहे. तर चला तर मग बघून घेऊया पटकन कसे बनवायचे ते आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण बघून घेऊया. चला, सर्वप्रथम आहे ना या रेसिपीसाठी कच्चे बटाटे घ्यायचे. मी ते चार बटाटे घेतले मीडियम साईजचे आणि हे बटाटे आहेत ना स्वच्छ धुवून सोलून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आहे ना ते किसून घ्यायचे. चला तर मग बघूया. आता मी इथे आहे ना बटाटे सोलून स्वच्छ म्हणजे स्वच्छ धुवून सोलून अशा प्रकारे आहेत ना हे किसून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना किसून घ्यायचे. आणि हे ना काय पडू नये बटाटा म्हणून आहे ना मी पाण्यात घालून ठेवलेलं आहे. तर आता आपण आहे ना याचे मंचुरियन कसे बनवायचे ते बघूया. चल, सर्वप्रथम आहे ना हे आपण हे ना हे पाण्यातून काढून घ्यायचं. असं पाण्यात टाकलेलं आहे ना तर आपण आहे ना छानपैकी असं त्याला पिळून घ्यायचं. त्याच्यामध्ये बिलकुलही पाणी ठेवायचं नाही. आणि हे आहे ना ह्याच्यामधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं. हे बघा, हे आहे ना दुसऱ्या बाउलमध्ये ठेवते. ह्याच्यामधलं छानपैकी सगळं पाणी काढून टाकायचं. अशा प्रकारे आहे ना सगळं पाणी काढून टाकते. आता हा किसून घेतलेला बटाटा आहे ना त्याच्यामधून आहे ना हे सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. हे बघा, छानपैकी आहे ना बटाट्याचा किस कोरडा झालेला आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आहे ना काय काय साहित्य वापरायचं ते बघून घेऊया. आता मी इथे काय काय साहित्य घेतलं आहे ना ते आपण बघूया. इथे आहे ना मी मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, किसून आहे ना आलं घेतलेलं आहे आणि बारीक एक चिरून मिरची घेतलेली आहे, कलरसाठी फूड कलर घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ. आता आपण ह्या बा किसलेल्या बटाट्यामध्ये आहे ना दोन चमचे मैदा ॲड करणार आहे.
दोन चमचे कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ, किसून घेतलेलं आलं आणि बारीक चिरून घेतलेली मिरची आणि हा आपला फूड कलर. हे छानपैकी आहे ना हे मिक्स करून घ्यायचं मिश्रण. आणि ह्याच्यामध्ये आहे ना पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाही, कारण की बटाट्यामध्ये थोडंफार असं पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आहे ना त्याच्यातच आपण भिजवून घ्यायचं हे मिश्रण. आणि जर आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची थोडी आवश्यकता वाटली तर त्याच्यामध्ये आपण ॲड पण करू शकतो. आता मी छानपैकी आहे ना मिश्रण भिजवून घेते, तयार करून घेते. आता मी इथे आहे ना थोडा अजून दोन चमचा आहे ना मैदा घातलेला आहे, थोडा ॲड केलेला आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर पण ॲड केलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण आहे ना मंचुरियन बनवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे एवढं तयार झालेलं आहे. आता आपण मंचुरियन बनवून घेऊया. छानपैकी आहे ना हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. जर हे मिश्रण आपल्याला ना पातळ वाटत असेल, म्हणजे आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करूनसुद्धा म्हणजे असं थोडं पातळ वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये अजून म्हणजे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकतो. जे मिश्रण आहे ना थोडंसं घट्टच बनवून घ्यायचं. पातळ पातळ असतं की कसं तेल खेचून घेतं ना, त्यामुळे असं थोडंसं घट्ट ठेवायचं. आणि बटाट्यामध्ये पण आहे ना पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आहे ना जसं आपल्याला लागेल मैदा आणि कॉर्नफ्लॉवर तसं ॲड करत जायचं. तर आता इथे माझं आहे ना अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालं आहे. आणि मी इथे आहे ना कढई पण ठेवलेली आहे तापण्यासाठी, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता आपण आहे ना मंचुरियन बनवून घेऊया. आता मी ते चेक करते तेल तापलं आहे की नाही ते. तर हे तेल आहे ना तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना मंचुरियन टाकते. छोटे छोटे आहेत ना असे गोळे करायचे मंचुरियनच्या आकाराचे आणि तेलामध्ये सोडायचे. आणि गॅस आहे ना कमीच ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा. आणि एकसारखं आहे ना जोपर्यंत ते सेट होत नाही तोपर्यंत आहे ना त्याला ना हलवायचं नाही, नाहीतर कसं ते एकमेकांना ना ते चिकटून बसते.
ह्यात आहेत ना आपले आहेत ना बघा एका साईडने आहेत ना ते होतच आलेले आहेत. ह्यात आहेत ना ते एकमेकांना चिकटलेले आहेत. मग ते दुसऱ्या बाजूने आपण आहे ना शेकवलं ना की ते आपोआप सुटले जातील. तर आता आपण आहे ना दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. हे बघा, हे बघा कसे आहेत ना आपोआप ते वेगवेगळे होतील. जसे ते शेकतील ना तसे ते सुट्टे सुट्टे होतील. असे सुट्टे सुट्टे करून घ्यायचे, नाही झाले तर, नाही तर ते आपोआप सुट्टे सुट्टे होतीलच. हे बघा छानपैकी आहे ना आपण त्याला कुरकुरीत करून घेऊया. हे बघा हे आपले आहेत ना मंचुरियन आता आहेत ना ते तयारच होत आले. दुसऱ्या बाजूने पण आहेत ना शेकले, क्रिस्पी झाले ते बघा. हे आहे ना आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. होतच आले ते. आता मी आहे ना एका प्लेटमध्ये आहे ना काढून घेते. हे बघा हे आता आपले आहेत ना छान असे झालेले आहेत तयार. आपण आहे ना यांना काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बघा छानपैकी आहेत ना हे बघा हे आपले आहेत ना हे बटाट्याचे मंचुरियन तयार आहेत. हे मंचुरियन आहेत ना सॉस किंवा शेजवान चटणीबरोबर पण खाऊ शकता. मी इथे आहे ना शेजवान चटणी घेतलेली आहे. हे बघा छानपैकी आहेत ना आपले बटाट्याचे क्रिस्पी मंचुरियन तयार आहेत. प्रकारे आहेत ना हे आपले बटाट्याचे मंचुरियन तयार आहे. तुम्ही पण अशीच ही रेसिपी घरी करून बघा आणि कसे झाले आहे नक्की कमेंट करून सांगा.